त्र्याण्णव वर्षांच्या आजोबांचे आपल्या बायकोवर असणाऱ्या प्रेमाचा एक सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्याची सध्या जोरदार चर्चा होत आहे. या वयामध्ये आपल्या बायकोचा हट्ट पुरवणाऱ्या आजोबांचं सध्या चांगलंच कौतुक होतंय. आजीला आवडलेले दागिने खरेदी करण्यासाठी आजोबांची धडपड आणि आजीवर असणारे प्रेम आजच्या तरुण पिढीसाठी खूप चांगला संदेश देऊन जात आहे. तर दुसरीकडे या आजी आजोबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करणाऱ्या ज्वेलर्सचे देखील खूप कौतुक होत कौतुक केलं जात आहे. आपुलकी, प्रेम आणि माणुसकीचे दर्शन घडवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून अनेकांच्या डोळ्यात पाणी आणत आहे. सध्या सोशल मीडियावर सर्वांचे लक्ष वेधणारा हा व्हिडिओ छत्रपती संभाजीनगर येथील आहे. संभाजीनगरमधील गौरंगपुरा पोलीस ठाण्यासमोर गोपिका ज्वेलरी शॉप आहे. या गोपिका ज्वेलरी शॉपमध्ये one gram jewellery, imitation jewellery मिळतात. वेगवेगळ्या युनिक डिझाईन, मरमोकळ्या स्टाईलमध्ये अगदी सोन्यासारखे दिसणारे दागिने या शॉपमध्ये मिळतात. हे शॉप महिलांसाठी खास आकर्षण ठरते. या ज्वेलरी शॉपच्या मालकांपासून ते काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वजण ग्राहकांशी आपुलकीने आणि प्रेमाने वागतात. त्यामुळे या ठिकाणी ग्राहकांची देखील मोठी गर्दी असते. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये दिसत आहे की आजी आजोबा गोपिका ज्वेलर्सच्या शॉपमध्ये आले आहेत. या शॉपचे मालक दोघांचीही प्रेमाने आणि आदराने विचारपूस करत आहेत. या दोघांच्या संभाषणातून असे दिसून येते की यापूर्वी देखील हे आजी आजोबा या शॉपमध्ये आले होते, पण तेव्हा या शॉपमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हे दोघे पैसे मागायला आले असल्यासारखे वाटले आणि त्यांनी दोघांनाही परत जायला सांगितले. बायकोला आवडलेले दागिने घेण्यासाठी आजोबा आजीला घेऊन पुन्हा या शॉपमध्ये येतात. आजोबा त्र्याण्णव वर्षाचे आहेत. त्यांनी आजीसाठी पोत आणि डोरलं पसंत केलं होतं. आजीला हे दोन्ही दागिने खूप आवडले. दोघेही दागिने घेण्यासाठी शॉपच्या मालकाला पैसे देतात. त्यांच्याकडे फक्त बाराशे रुपये असतात. आजी शॉपच्या मालकाला विचारते, याचे पैसे किती होतील? शॉपचा मालक त्यांना विचारतो, तुमच्याकडे किती पैसे आहेत? तर ते बाराशे रुपये दाखवतात. त्यानंतर आजोबा त्यांच्या पिशवीमध्ये असलेल्या सुट्ट्या पैशांचं छोटंसं गाठोडं काढून देतात. आपल्याकडे आणखी पैसे आहेत असं देखील ते शॉपच्या मालकाला सांगतात. यावर शॉप मालक म्हणतात, मी एवढे पैसे घेणार नाही, कमी द्या. मग आजी आजोबा त्यांना हजार रुपये देतात. तेवढेही पैसे शॉप मालक घेत नाही. त्यावेळी आजोबा पाचशेची नोट घ्या म्हणतात, पण शेवटी मालकाने सर्व पैसे माघारी देऊन केवळ दोघांकडून फक्त दहा दहा रुपये घेतले. हा पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, एवढे पैसे खूप झाले, मी हे जपून ठेवेल असं म्हणून शॉप मालकाने त्यांच्याकडून फक्त वीस रुपये घेतले. यावेळी आजी आजोबांच्या डोळ्यात पाणी येतं. दोघेही अश्रू पुसतात आणि शॉप मालकाला आशीर्वाद देतात. फक्त आशीर्वाद घेऊन आजी आजोबांची इच्छा पूर्ण करणाऱ्या या ज्वेलरी शॉपच्या मालकावर सध्या कौतुकांचा वर्षाव होत आहे.
भारी वाटला.
भारी होता.
तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता. तुम्ही म्हणले असे मावा चहा पीत, ते म्हणला असता मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर.
आणि हे जे आहे ते निघले मुताड प्यानार, त्याला काय करतात?
नाही, ते दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये.
हं. हं.
आता मी हे जपून ठेवणार.
हं.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा. हम्म.
पाहतो मी काय म्हणतो.
चालेल, हे हे पॅक करून द्या त्यांना. आजी, तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे.
<laughs>
तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
हे का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक.